नमस्कार मित्रांनो मी भीमराव लोणारे आय एम टी व्ही नाईन न्यूज आणि डब्ल्यू एच न्यूज मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे आमच्या या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून आम्ही आमदार कसा असावा हे या मथळ्याखाली इच्छुक उमेदवारांची मुलाखत घेत आहोत आज आमच्यासोबत अन्याय अत्याचार निवारण संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सुनील मिश्राम हे आमच्यासोबत आहेत ते विधानसभा जी निवडणूक आहे त्याचे संभावित उमेदवारी उमेदवार आहेत ते आणि ते इच्छुक आहे ते कुठल्या मतदारसंघातून अं ते निवडणूक लढणार आहेत आपण त्यांच्याकडून जाणव भाऊ नमस्कार जाहीर नमस्कार भाऊ सर्वप्रथम तर तुमचं अभिनंदन करणार की तुम्ही विधानसभा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहात कुठल्या मतदारसंघातून तुम्ही ही निवडणूक लढणार उत्तर नागपूरमधून उत्तर नागपूर मी लढणार आहोत मी इलेक्शन आमदारच्या तर तिथे भरपूर विकास केलेला आहे पाच वर्षापासून मी गरिबा लोकांना जेव्हा जेव्हा मदत करत आहोत विकास करत आहो आता आमदारचे त्याच्यामध्ये मी उभा राहणार आहोत आमदारमध्ये नाही तुम्ही गेल्या पाच वर्षापासून तुम्ही ही तयारी करतो पाच वर्षापासून मी आतापासून तयारी करत आहोत पाच वर्ष आता नजिक आली दिवस त्याच्यामुळे मी गरिबा लोकांना एनआयटी मध्ये घेऊन जातो त्यांची मॅप सँक्शन करून देतो तेव्हाच ते घर बांधतात ते एन आय टी मधून सँक्शन करून आमचे बडगे साहेबात फैजान अली साहेबात ठाकरे साहेबात गोर गरिबांची गोर गरिबाला करून ते कसं आहे जेव्हा ते पैसे भरतात एनआरटी डवल्यपिन चार्जेस तेव्हा ते मॅप शहा होते त्यांच्या आर एल ते सर्व मी त्यांच्या उतरलं होत नाही मी त्यांना मी मदत करतो मी ते एन आर टी चे राठोर साहेबात बडगे साहेब आहात फैजन अली साहेब आहात ते पटापट त्यांची कामं करतात गरीबा लोकांचे न कुणी आवाज नाही उठले मी आवाज उठतो सुनील मेश्राम का इलेक्शन नजिकाला म्हणजे गेल्या पाच वर्षापासून तुम्ही म्हणजे तुमची इच्छा आहे की मी म्हणजे उत्तर नागपूरात ज्या मतदार क्षेत्रात राहता उत्तर नागपूर मतदार क्षेत्र सलम भाग खूप आहे उत्तर, उत्तर, उत्तर नागपूरचे आमदार बन पहिले मी गरीब लोकांचे सलम सलम एरिया आहे त्यांना डेव्हलप करीन मी सलम घोषित बी केलंय काय की नगर पुष्कळ मोठी वस्ती आहे ते कमसे कम दहा वीस हजार घर तिथे ते वीस हजार घर मी क्लिअर केली आहेत नगरच हा उत्तर नागपूरचा भाग नाही कारण आहे उत्तर नागपूर आहे सलामी एरियापर्यंत येतोय मुस्लिम दलित सर्व लोकांची तिथे आहेत मी सर्वांना तिथे मी बसल्या त्यांना रेग्युलर बी करणार ना काही झोपडपट्टी मी रेग्युलर केले आहे मानव नगर मध्ये वस्ती मानवनगर मध्ये मंत्र्यांमध्ये येऊन क्लिअर केली ती जागा मी मंत्र्यामध्ये जाऊन क्लिअर केली ती जागा स्वतः वाले आमचे राठोड साहेब आहात एवढे चांगले साहेब वगैरे ते हे वेगळं पाठ झाला आता आता कसं तुम्ही एक उमेदवार आहात विधानसभेची उमेदवारी तुम्ही म्हणजे उमेदवार म्हणून तुम्ही उभे राहणार हो तो अजेंडा तर अजेंडा तयार केलेला आहे ना तुम्ही की मी जर आमदार झालो तर मी आमदार अगर झालो विकास करीन उत्तर नागपूरचा भरपूर विकास करीन न गरिबा लोकांना घेऊन चालीन न जे आंबेडकर दवाखाना आहे आंबेडकर दवाखाना आंबेडकर दवाखाना आहे ते दिवसांनी जाऊन पाहिलं मी तिथे काय बरोबर हे नाही सोय म्हणजे त्याच्या विकास अगर मी आमदार बनलो त्याच्या विकास करीन हिंगल जे शाळा आहे तसंच शाळा मी नागपूर आगरा एकुना, आगरा। एकुना, आ, आ, उत्तर नागपूरला एकूणच सुनील भाऊ तुम्ही म्हणजे एकूणच आमदार जर झालेत तर तुमचे एक मनसे आहे की मी माझ्या उत्तर नागपूर क्षेत्रामध्ये म्हणजे शैक्षणिक स्तर वाढवणार आर्थिक स्तर वाढवणार त्या आर्थिक स्तर वाढवण्यासाठी कंपन्या आणणार प्रयत्न करणार आणि आंबेडकर रुग्णालय जे म्हणजे सध्या जे आहे आंबेडकर रुग्णालय विकास करणार तुम्ही विकास करीन मियान मोठे या गरीब लोक आले तिथे मी लक्ष देऊन त्यांना सर्व्हिस लावून देईन मी मध्ये मोठ्या मोठ्या फॅक्टरी सर्व्हिस कशी लावून देणार प्रायव्हेट मध्ये प्रायव्हेट मध्ये लावून देणार मी त्यांना मियान बनला तेवढा मोठा गरीब लोक आहेत ते कोणी भाजीपाला विसरले घर नाही पण हे तर प्रलोभन देणं झालं की तुम्ही सर्व्हिस लावून देणार सरकार प्रायव्हेट प्रायव्हेट कंपन्या मोठ्या मोठ्या मियान मध्ये आलेल्या त्यांच्यासोबत माझे कॉन्टॅक्ट आहात त्या कॉन्ट्रेक्टच्या वजेनं मी रिक्वेस्ट करून मी त्यांना ड्युटी लावून देईन असे घुमणारे घुमणारे व्यक्ती असतात त्यांना म्हणजे तरुणांना तुम्ही रोजगार उपलब्ध करून उपल रोजगार देणार हा वेगळा भाग आहे पण तुम्ही उपलब्ध करून देणार तरुण ते ते म्हणजे उत्तर नागपुरातील फक्त उत्तर नागपुरातील बस उत्तर नागपूर साठी मी चांगला हे करीन उत्तर नागपूर साठी मी जे गरीब लोक जे मियान मध्ये मी त्यांना ड्युटी लावून देईन मियान मध्ये मी माझ्यातर्फे कंपन्यामध्ये कंपन्यामध्ये लावून देईन तिथे जातील ते सर्व्हिस करतील असे बेरोजगार एवढे लोक बनले आता बेरोजगारी सुनील भाऊ एक बघितलं गेलं बेरोजगार एवढे पडले आहेत आमच्या उत्तर नागपूरमध्ये सर्व्हिस नाही काय त्यांना मी अगर मी उत्तर नागपूरचे आमदार बनलो तर मी गोर गरीब रोजगार देईन मी त्यांना चांगलं काम करीन मी असे लिडर येतात हे बोलतात करत पुरत काय नाही आमदार बी बनतात कोणी काय करत आहे पेपरमध्ये येतात मी असं चांगलं काम करतो कुणी आमदार उमदार कुणी काय नाही काही नाही बस खरं तर मी सुनील मिश्राम अजमोन सुनील मिश्राम हे गेल्या पाच वर्षापासूनच नव्हे तर त्याच्या अगोदर पासन हे समाज कार्य करत आहेत त्यांना त्यांची एकच मनशा आहे की जे मी जरी गरीबी जन्माला आलो पण मी गरिबीमध्ये मध्ये मरणार नाही अशी तुमची मनिषा मनशा होती आणि त्यातून तुम्ही बाहेर निघाले आणि गोर गरिबांची सेवा करण्याची तुमची इच्छा आहे गरिबा लोकासाठी घरी बाबा मी त्यांच्यासाठी ते त्यांना मी विनंती करीन माझ्याकून मी ज्यांना जाईल होट देवायचे तर गरीबा लोकांच्या घरी येईन मी त्यांना त्यांना म्हणेन मी होट देवायचे तर द्या नाही तर हा भाग दुसरा झाला हा भाग दुसरा झाला आता तुम्ही आ, तुम्ही इच्छुक उमेदवार आहात हो हो उत्तर नागपूरचे संभावित इच्छुक उमेदवार आहेत विधानसभेचे तर उत्तरनाकु जेव्हा तुम्ही जर एखादा उमेदवारी घेतली आणि तुमच्यावर मतदातांनी विश्वास ठेवला आणि तुम्ही आमदार विश्वास ठेवतील विश्वास ठेवते तेवढी मोठी झोपडपट्टी क्लिअर केली आहे माझ्या सैन्य अन्य जे नावान मंत्र्यामधून तेव्हा ते, ते एकनाथ शिंदे होते त्या काळामध्ये त्यांच्याकडे तो एरिया होता विकास मंत्री तर मी स्वतः ते केलेला आहे मी स्वतः माझ्या लेटर पॅडणार ते मानव नगर क्लिअर केलाय मी माझ्या सैन्य तेवढी मोठी वस्ती उठणारी वस्ती त्यांना बसवलो मी तिथे ना आता टीपी सुरता जेव म्हणे तिकाला प्रकरण माझ्याकडे आली माझ्या रेग्युलर करून द्या मी येईन मी सर्वांना मी करून देईन सर्वांना आश्वासन तीन दिवसामध्ये तिथे जाणार मी टीपी सुरला जेव काय मुस्लिम लोक बिचारे असे बसले एकावर एक एकावर एक लागू लागू घर माझ्याला माझ्याला पाहून नाही याला ते पाहिलं होतं मी मी स्वतः तिथे एंटरेस्ट घेईन त्यांना मी रेग्युलर करायला लागेन मी आमचे भांडारकर साहेब आज येण्या त्यांच्या हाताने मी ते क्लिअर करायला लागेल ते जागा असे कोणाचे लक्ष नाही दूर लक्ष आहे ते मनी लाडलो ला, रावराव ला। ते हो कसे राहतात ते त्यांचे ते हे तर बरोबर झालं आता मला सांगा आता आ, आ, की आता तुम्ही उत्तर नागपुरातून इच्छुक आहात म्हणजे आमदार किच्या निवडणूक लढण्यासाठी कुठला पक्ष वगैरे जॉईन केला का तुम्ही मी पक्षपुक्ष नाही भाजपा ना काँग्रेस कोणतं नाही मी स्वतंत्र आहे ना आपल्याला अपक्ष मला कोणाशी हे नाही काय नाही मी स्वतः अपक्ष राहणार नाही अपक्ष अपक्ष उमेदवार तुम्ही म्हणून राहणार मग अशा मध्ये मतदातांचे जे मत आहे ते तुमच्याकडे का मी कामच तसं केलं होतं नागपूर म्हणून कामच तसं केलंय मी तर ते लोक माणूस व्हावीच देतील ना मला कारण मी सर्व गरीब लोकांनी मी हे केलो आपण जाऊन ते सर्वे करा सर्वे करू शकता आपण तिथे जाऊन मी काय काय कार्य केलो आहोत तिथे उत्तर नागपूरमध्ये मी सामाजिक किती कार्यक्रम एवढं काय हे केलं का मी कोणी नेताच्या लक्ष नाही काही नाही सिर्फ सुनील लक्ष राहते जागोजागी तर सुनील मेश्रामध्ये हे करते सर्व काय तुम्ही तुम्ही अन्याय अत्याचार निवारण संघटना ही तयार केलेली आहे आणि त्याचे तुम्ही राष्ट्रीय अध्यक्ष आहात या संघटनेच्या माध्यमातून तुम्ही अनेकांना न्याय मिळवून दिला हो हा। हो हो आच्चा, आच्चा मी स सर्वांना न्याय घेऊन सर्वांना न्याय देतो मी त्यांना आजच्या आजच्या तारखेमध्ये हे आजची तारीख जी नऊ तारीख आहे नऊ तारखेला मी एन आर टीमध्ये गेलो साडे दहा अकरा वाजता गरीबा लोकांचे कामं होते ते आर एल डिमान उटचे आमचे राठोड साहेब आहेत एन आर टीमध्ये तेनं आम्हाला काढून दिला आहे त्यांच्या गरीब लोकांना ते दिले आहेत मी ना आमचे बडगे साहेब एन आर टीचे फैजान अले साहेब हे एवढे चांगले व्यक्ती आहेत यांच्याबद्दल कोणी काय ना म्हणून समाज गरिबी जे आहे त्यांना वापस नाही पाठवत काम करून वापस पाठवतो त्यांच्यात एवढे चांगले लोक आहात मी आमदारच्या ह्याच्यामध्ये आहो म्हणून मी म्हणतो एवढ्या गोष्टी गोर गरीब आमदार जर निवडून आले तर तुम्ही अनेक विकास कामे आहे भाईजान अल्लीच्या बद्दल मी बोलतो मी ते एवढे चांगले आहेत ते बडगे साहेब बी चांगले आहेत काहून का ते गरीब लोकांचे राहिले काम पटापट पड़ करतात ते नाही निश्चितच चांगले अधिकारी आणि हो। ते काम करतात कारण तशी ही एन आय टी मध्ये चांगल्या अधिकाऱ्यांचीच गरज आहे कारण काम आता कसं आहे आता आमचे बडगे साहेबात अली साहेब फैजान अली साहेबात हे विचारे उभे राहतात गरीब लोक त्यांचे काम करतात पटापट आल्यावर फायदावर जे पाहायला पटकन सैन मारून त्यांना डिमांड नोट देतात ते डिमांड नोटच्या भरणा करतात मग ते आर एल लेटर साठी येतात ते आर एटर मी त्यांना अर्धा अर्ध्या एका घंट्यामध्ये त्यांना देऊ शकतात एवढे चांगले साहेब असे एनआयडी मध्ये असे अधिकारी कमी आहेत हे एवढे चांगले लोक आहात फैजान अली बडगे साहेब एवढे चांगले व्यक्ती आहेत मी स्वतः पाहिलो यांचे शब्द भाषा ओढगायला घेते ना कोण कस निश्चितच सुनील भाऊ हे मला सांगा की तुम्ही म्हणाले रोजगार उपलब्ध करून देणार तरुणांना परंतु आपल्या क्षेत्रामध्ये शिक्षणाचा स्तर ज्याप्रमाणे म्हणजे आपल्या क्षेत्रामध्ये ज्याप्रमाणे एज्युकेशन हब असायला हवा होता तो एज्युकेशन हब नाही आहे जर तुम्ही आमदार झाले तर एज्युकेशन हब आणणार का हो आणणार मी एज्युकेशन आणलं मी उच्च उच्चस्तरीय उत्तर नागपूरमध्ये मी आमदार बनलो तर मी एज्युकेशन सर्वच मी करेन मी तिथे सांगितलं उत्तर नागपूरला आणि म्हणजे गोरगरीबांचे मुलं गोरगरीबाचे मुलं अंगणवाड्यामध्ये जातील जे काय मी माझ्यानं मदत लागेल ते मदत करणार मी त्यांना पूरी फुल मदत करेन मी त्यांना आता अंगणवाडी मानव आहे तिथे बी ते मी ना अंगणवाडी माझ्या याच्यानं फुललेलं आहे ते अंगणवाडी तिथे लहान लहान मुलं मुलं जातात ते अंगणवाडी मध्ये नाही एखादा आता आपल्या उत्तर नागपूर परिसरात जर बघितला तर तिथे स्लम भाग जास्त आहेत स्लम भागामध्ये विद्यार्थी जे आहेत तिथे होत करू आणि हुशार विद्यार्थी तिथे आहेत परंतु पैशाच्या अभावी ते म्हणजे शिक्षण घेऊ शकत नाही तर अशांना तुमच्या इकडनं काही म्हणजे आमदार झाले तर काही मदत होणार का हो मदत होणार त्यांना चांगली मदत कर मी त्यांना मी जर आमदार झालो जास्त लक्ष गरीबाकडे देलाकडे राहतात लाल लाल प्लस मध्ये त्याच्यानं शिक्षणाला हे लागतं ते लागतं ते स्वामीच करून देणं त्यांना म्हणजे एकूणच तुमचं म्हणजे सांगण्याचं तात्पर्य की जर तुम्ही आमदार झाले तर उत्तर नागपुरातील शैक्षणिक स्तर आर्थिक स्तर आणि बेरोजगारांना रोजगार कंपन्या आणणार आणि एकूणच तिथे म्हणजे एज्युकेशन हब उत्तर नागपुरामध्ये आणण्याची तुमची मनशा आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे रुग्णालय आहे कामठी रोडवर त्याचाही विकास कराल त्याच्या विकास करताना ते कोणी लोक मी आमदार झालो तर पहिले ते पहिला विकास त्यांना करीन गरीब लोक येतील गरीब लोकांसाठी जनतेसाठी आहे गरीब मित्रांनो मी तुम्हाला सांगेल की आमच्या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून आम्ही आमदार कसा असावा हे या मकड्याखाली आमच्या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून आम्ही इच्छुक उमेदवार जे आहेत विधानसभा लढण्यासाठी त्यांची मुलाखत घेत आहोत आमच्यासोबत हे होते अन्याय अत्याचार निवारण संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सुनील मिश्रा गेल्या अनेक वर्षापासून ते सामाजिक कार्यामध्ये आहेत आणि त्यांची इच्छा आहे की मी एकदा तरी उत्तर नागपूरचा आमदार बनावा आणि उत्तर नागपूरचा जर मी आमदार झालो तर आर्थिक स्थिती आणि आर्थिक स्थिती वाढवणार तिच्या शैक्षणिक स्तर वाढवणार जे रुग्णालय आहेत आंबेडकर रुग्णालय सारखे त्या रुग्णालयामध्ये ज्या सुविधा आहेत त्या सुविधा सुद्धा तिथे आणणार आणि इंडस्ट्री आणि एज्युकेशन हब हे उत्तर नागपूरमध्ये आणणार असं सुनील मेश्राम यांनी आमच्या या मुलाखतीमध्ये सांगितलं तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा सुनील मिश्राम साहेब की तुम्ही उमेदवारी घ्या आणि उमेदवार म्हणजे उत्तर नागपूरचे तुम्ही आमदार बनाल यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो आमच्या या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून अजून काय बोलून आले का तुम्ही सांगता का काही अजून आता आता एवढं तयारी निश्चितच आमदार कसा असावा आमदार असावा हा आपण बघितलं सुनील मेश्राम यांच्यासारखा उत्तर नागपूरचा आमदार असावा असं ते त्यांची इच्छा आहे मनशा आहे आणि उत्तर नागपूरच्या जे म्हणजे विधानसभा क्षेत्र आहे तो गोर गरिबांचा गोरगरीब जनता तिथे राहतात स्लम भाग जास्त आहे आणि एस म्हणजे शेड्युल कास्टसाठी तो आरक्षित विधानसभा क्षेत्र आहे तर येणारा काळच सांगेल की उत्तर नागपूरचा आमदार कोण असणार <laughs> परंतु सुनील मेश्राम हे उत्तर नागपुरातून उमेदवारी उमेदवार असणार आहेत आणि त्यांना सुद्धा उत्तर नागपूरचा एकदा आमदार बनायचं आहे तर आपण बघत राहा आय बी टी व्ही नाईन न्यूज डब्ल्यू एच न्यूज आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका धन्यवाद नमस्कार